अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील पहिला शुक्रवार आणि या पहिल्याच शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे या श्रावणातील सर्वात शुभ तिथी. बघा, आज आहे नागपंचमी. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं नागपंचमीच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. श्रावणातील हा पहिला सण आणि अत्यंत पवित्र सण. या सणापासून पुढील सणांची सुरुवात होत असते. बघा, नागपंचमीचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरात असणारी जी नकारात्मकता आहे ही नकारात्मकता घराच्या बाहेर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पंचमी तिथी बघा, प्रत्येक महिन्यात येणारी जी पं पंचमी तिथी आहे ती इडापिडा संपवण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी आणि आपल्या घराची, घरातील प्रत्येक सदस्याची भरभराट करण्यासाठी ही पंचमी तिथी अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र मानली जाते. आज श्रावणातील पहिली पंचमी म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. जर या वस्तू तुम्ही आजच्या या पंचमीला आपल्या घरात जाळल्या, या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी जी काही अवलक्ष्मी असेल, आपल्या घरामध्ये असणारी जी बाधा असेल, इडापिडा असेल, काही वाईट शक्ती असेल, काही नकारात्मकता असेल, तर ह्या सगळ्या नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जातील. फक्त या वस्तूंचा धूर आपल्या घरात झाल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, नेहमी दैवी शक्तीचा वास आपल्या घरात राहील, कामात येत असणारे अडथळे दूर होतील, कर्जाचा डोंगर कमी होईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. जसं की आपण कुठलीही सेवा पूजा करत असतो तर ती पूजा सेवा झाल्यानंतर आपण आरती करतो किंवा त्या आरतीत आपण कापूर जळतो. कारण असं म्हटलं जातं, कापूर जळल्याशिवाय आणि ती आरती केल्याशिवाय आपली कुठलीच सेवा पूर्णत्वास जात नाही. तसं आज दिवसभर तुम्ही कितीही उपासना केल्या, कितीही पूजा केल्या किंवा कितीही काही केलं तरी जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरामध्ये कापूर जाळत नाही तोपर्यंत आजच्या पूजेचं किंवा आजच्या सेवेचं पूर्ण लाभ तुम्हाला होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, सायंकाळी आपल्याला प्रत्येकाला घरात कापूर जाळायचा आहे आणि कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. सगळ्यात पहिले एक मातीची पंटी किंवा एक भांडं घ्या ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता. ठीक आहे, हे भांडं स्वच्छ म्हणजे स्वच्छ असावं. बऱ्याच लोकांच्या घरात मी बघते काळं कुट्टं पडलेलं, त्याला खूप काळं साठलेलं भांडं असतं, त्यात जर तुम्ही कापूर जाळाल तर त्यातून अजून अजून निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता आपल्या घरात पसरते. म्हणून एक स्वच्छ भांडं घ्या, त्यामध्ये सगळ्यात अगोदर थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदळाच्या दाण्या घाला.
त्यानंतर तुम्हाला थोडंसं तूप घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जे कुठलं तूप असेल, अगदी विकत्री पण असेल चालेल, गाईचं असेल चालेल, म्हशीचं असेल, कुठलंही चालेल. जे कापूर आपण घेतलेलं आहे, कापराच्या पाच वड्या मोजून कापराच्या पाच वड्या तुम्हाला त्या तुपात भिजवायच्या आहेत, तुपात बुडवायच्या आहेत. आणि या तुपात बुडवलेल्या पाचही वड्या एक एक करत तुम्हाला त्या तांदळाच्या वरती जे भांडं घेतलेलं आहे त्यांच्या तांदूळ तांदूळ घातलेले आहेत अक्षदा, त्याच्यावरती ह्या कापराच्या वड्या तुम्हाला तुपात भिजवून पाच बरोबर वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला गाईच्या शेणाची गोरी असेल तर घ्या, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून गाईच्या शेणाची गोरी एक छोटासा तुकडा त्या कापराच्या वरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर या यावरती तुम्हाला सात लवंगा घालायच्या आहेत. सातही लवंगा घालत असताना सगळ्यात पहिले त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली लवंग हातामध्ये घ्यायची, ओम नमः शिवाय, ओम भू भुरेश्वरा नागनाथाय नमः, ओम भू भुरेश्वरा नागनाथाय नमः. पुन्हा एका, ओम भूर्भुरेश्वरा नागनाथाय नमः, ओम भूर्भुरेश्वरा नागनाथाय नमः. हा मंत्र म्हणायचा. ती लवंग अभिमंत्रित करून त्या कापराच्या वरती ठेवायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा हा मंत्र म्हणायचा, ओम नमः शिवाय आणि ओम भूभुरेश्वराय ओम नागनाथाय नमः हा मंत्र म्हणून ती लवंग अभिमंत्रित करून पुन्हा त्या भांड्यामध्ये घालायची. अशा सातही लवंग अभिमंत्रित करून एक एक लवंग तुम्हाला त्या कापराच्या भांड्यामध्ये घालायच्या आहेत. बघा, जेव्हा तुम्ही हा मंत्र, या मंत्राचा अर्थ अगदी एका मिनिटात सांगते. हा जो मंत्र आहे तो अकालीन संकट टाळण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, घरात कुठली बाधा असेल तर त्या बाधेतून आपली मुक्तता करण्यासाठी, सर्प, बऱ्याच वेळा एखाद्याच्या घरात खूप वेळा सर्प येत असतात, म्हणजे साप येत असतात, सापांचा धोका असतो, तर हा मंत्र म्हटल्याने त्या सापांचा धोका टळून जाईल, अकालीन संकट टळून जाईल. मोठा अपघात घडणार असेल, अगदी मृत्यूचंही संकट येणार असेल तर या मंत्राने तेही संकट टळून जाईल. अशा सातही अभिमंत्रित केलेल्या लवंगा त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती थोड्याशा काळ्या तिळ्या घालायच्या आहेत. काळे काळ्या रंगाचे ब्लॅक कलरचे जे तीळ असतात, बऱ्याच वेळा ना तिळ्या समजत नाही, तीळ आणि तिळ्या एकच. काळ्या रंगाचे बघा पांढरे तीळ असतात आणि काळे तीळ असतात. तर पांढरे तीळ जे आहे ते सहसा आपण तिळगुल बनवण्यासाठी गो काहीतरी स्वयंपाकात आपण बनवतो त्यावेळेस ते घालतो, आणि काळे तीळ जे आहे ते स्वयंपाकातही घालतो आणि जास्तीत जास्त आपण ते उपायांसाठी वापरतो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये काळा तिळांचे उपाय जे असतात ते विशेष प्रभावी मानले जातात. खास करून बाधा नकारात्मकता संपवण्यासाठी हे काळे तीळ अत्यंत प्रभावी असतात. तुम्हाला तुमच्या हाताच्या पाचही बोटांमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत. कुणी शत्रू असेल तर शत्रू पीडेतून मुक्तता होण्यासाठी त्या तिळांमध्ये प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात हे शत्रू आहे किंवा माझ्या आयुष्यात खूप मोठी शत्रुपीडा चालू आहे, ती नष्ट व्हावी. माझ्या आयुष्यात खूप जास्त अपघात घडत आहेत, त्या अपघातांपासून माझं संरक्षण व्हावं. माझ्या आयुष्यामध्ये खूप जास्त मला खूप जास्त नजर लागत असते, या नजरेतून माझी मुक्तता व्हावी.
जी पण इच्छा असेल निगेटिव्हिटी काढायची आहे बाहेर, ती त्या काळ्या तिळांमध्ये व्यक्त करायची आणि त्या काळ्या तिळा ज्या आहेत त्या तुम्हाला त्या भांड्यामध्ये वरती घालायच्या. आता वरून अजून एक कापराची वडी घालायची आणि ही कापूर प्रज्वलित करायचं. जसं कापूर प्रज्वलित व्हायला लागेल तसं त्यामध्ये घातलेले लवंगा, तिळ्या, तांदूळ हे सगळं पेटायला लागेल. आता घरातील प्रत्येक बाथरूम, आपलं जे टॉयलेट बाथरूम आहे ते सोडून घरातल्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे जे तीळ आहेत हे घेऊन फिरायचं, सॉरी हे भांडं जे आहे ते घेऊन फिरायचं आहे, जेणेकरून यामध्ये घातलेल्या तीळ असतील, लवंग असेल, हे सगळं प्रज्वलित होईल. वरून अजून दोन चार दोन चार कापराच्या वड्या घाला, पण पूर्ण राख होईपर्यंत हे घरामध्ये जाळा. सगळं काही संपत आलं, आता पूर्ण हे विजत आलं की घराच्या मुख्य उंबरठ्यावरती एक पाच मिनिटं भरे ठेवा आणि तिथे पाच मिनिटं भरायचा धूर घराच्या बाहेर अवतीभोवती जिथे जाईल तिथे तो जाऊ द्या. बघा, हा उपाय केल्याने तुम्हाला अगदी क्षणात कुठेतरी अनुभव यायला सुरुवात होईल, घरात प्रसन्नता येईल आणि घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर जाईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, काहीच जास्त नाही, घरातल्याच साहित्यांमध्ये करायचा हा आजच्या पंचमी तिथीचा विशेष उपाय आहे. प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा, घरात या वस्तू नक्की जाळा आणि या पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामधील नकारात्मकता संपेल, घरात सकारात्मकता येईल आणि सगळं तुमच्या मनासारखं.